प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 19 फेब्रुवारीच्या भागामध्ये सावनी मुक्ताला कॉल करते आणि सांगते, आदित्यला सईसोबत बोलायचं आहे. एका आईची आणि मुलीची ताटातूट तुम्ही केलेलीच आहे, पण भाऊ बहिणीला तरी बोलू दे की. मग मुक्ता आता सईला सांगते, सई माऊ, अगं तुझ्या पप्पांचा एक मुलगा आहे ना आदित्य, तुझा आदित्य दादा, त्याचा कॉल आहे, तू बोलशील का त्याच्याशी? मग सई आदित्यसोबत बोलायला लागते. आदित्य म्हणतो, सई तू किती स्टँडर्डला आहेस? यावरती सई सांगते, मी फर्स्ट स्टँडर्डला आहे आणि तू? आदित्य म्हणतो, मी फिफ्थ स्टँडर्डला आहे. तुला माहिती आहे का, मी न माझ्या मम्मीच्या सोबत कारने जातो. यावरती सई सांगते, मी बसने जाते, कधी कधी मुक्ताई आणि पप्पा मला सोडायला सुद्धा येतात. यावरती आदित्य म्हणतो, तुला माहिती आहे का, आत्ताच मला मम्मीने खूप मोठा व्हिडिओ गेम आणि रिमोट कंट्रोलची कार घेऊन दिले. सई सांगते, हो माझ्याकडे पण डॉल हाऊस आहे आणि माझ्याकडे सुद्धा खूप सारी खेळणी आहेत. दोघांचं बोलणं चालू असताना मध्येच आता सावनी फोन घेते आणि म्हणते, सई अगं मी सावनी मम्मा बोलते, कशी आहेस तू बाळा? आणि आत्ता टिफिनला काय, रोज तर तुमचं पोळी भाजी असेल ना? आणि काय गं खुश आहेस ना तू? यावरती सई म्हणते, मी खूप खुश आहे. यावरती सावनी म्हणते, आणि तुझा पप्पा? सई सांगते, पप्पा पण खूप खुश आहे. तुला माहिती आहे का, पप्पा आणि काल आम्ही दोघांनी मिळून मुक्ताईसाठी केक बनवला होता. आता मात्र सावनी चिडते, सागर इतका बदलला, मुक्ताच्या पुढे मागे करायला लागला, तिला खूप राग येतो. सई म्हणते, तुला माहिती आहे का, काल आम्ही केक बनवला होता आणि मुक्ताईला आम्ही सरप्राईज देणार होतो, पण मुक्ताई काल लेट आली. आता हाच पॉईंट सावनीला बरोबर मिळतो आणि ती म्हणते, लेट आली, कुठे गेली होती? सई म्हणते, ते काही मला माहीत नाही, पण मग आम्ही नंतर केक कापला. तुला माहिती आहे का, मुक्ताई माझ्यासाठी पास्ता, नूडल्स हे सगळं बनवते. पण सावनी तिला जे ऐकायचं आहे तेवढंच ऐकते की मुक्ता काल लेट आली होती आणि कुठे गेली होती कुणाला सांगितलं नाही. आता मात्र सावनी विचार करते, लहान मुलं देवाघरची फुलं असतात, मला अचूक माहिती सईने सांगितले, आता ह्या माहितीचा कसा वापर करायचा हे मी ठरवणार. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आपल्या किचनमध्ये येते, बांगडे फ्राय केलेले असतात, सोडे घालून पोहे केलेले असतात आणि छानपैकी रस्सा पण केलेला असतो. आणि ती विचार करत असते, माझ्या स्वातीला सोडे घालून पोहे आवडतात, बांगडे आवडतात, आता सगळं तिने चट्टामट्टा केलं असतं. आणि ती उदास होते. बापू म्हणतात, इंद्रा काय झालं? इंद्रा म्हणते, बांगडे तळले ना का मला स्वातीची आठवण येते, तिला न माझ्या हातचे बांगडे खूप आवडतात. आता हे सगळं मुक्ता ऐकते. इंद्रा रडत असते आणि ती विचार करत असते, काय करू, परदेशामध्ये माझ्या लेकीला बांगडे खायला कधी मिळतील? मुक्ता विचार करते, खरंच म्हणजे स्वातीताईंना आईंच्या हातचं सगळं आवडतं, मग मी आता डबा घेऊन स्वातीताईंपर्यंत नेऊन पोहोचवू का? मुक्ता ऑफिसला निघालेली असते. मग ती अचानक थांबते, किचनमध्ये येते आणि गुपचूप सगळ्यांपासून लपून डबा भरते. पण लकी हे सगळं बघतो. चक्क मुक्तावहिनी हात न लावता चिमट्याच्या साह्याने बांगडे उचलते आहे, भाकरी घेते, कालवण घेते, पोहे सुद्धा एका डब्यात भरते. त्याला आश्चर्यच वाटतं, म्हणजे मुक्ता व्हेजिटेरियन, ती साधं हात सुद्धा लावत नाही आणि आज नॉनव्हेजचा डबा कुणासाठी नेते?
लकी विचार करतो असेल स्टाफसाठी नेत असेल, मला काय करायचं आहे असं म्हणत लकी तिकडून निघून जातो. मुक्ता लपून छपून तो डबा भरते आणि आता क्लिनिकला जायला सुद्धा निघते. त्यावेळेला आता मात्र इकडे इंद्राला स्वातीची आठवण येत असते. मुक्ता डबा घेते, तिकडून निघते आणि लकी म्हणतो, काय ग मम्मी काय झालं, इतकी उदास का आहेस? बापू म्हणतात तिला स्वातीची आठवण आली असं म्हणत आता मात्र इंद्रा रडत असते, पण लपून छपून डबा घेऊन मुक्ता निघते हे फक्त लकीने बघितलेलं असतं. इकडे आता अर्धवट मिळालेल्या माहितीवरती सागरला चिडवण्यासाठी सावनी त्याच्या ऑफिसमध्ये येते. सावनीला ऑफिसमध्ये बघून सागर खूप चिडतो. काम काय तुझं इथे? यावरती सावनी सांगते, हे बघ मी ना आदित्यने तुला जे पेपर दिले होते ना त्या पेपर संदर्भात बोलण्यासाठी आले. आदित्यला त्याच्या नावासमोर तुझं नाव नको आहे, त्याचं नाव आता बदलून आदित्य हर्षवर्धन अधिकारी असं मला ठेवायचं आहे. सागर कोळी त्याचं नाव त्याला अजिबात बापाचं म्हणून नको आहे. त्याने तुला सांगितलं होतं ना लवकरात लवकर या लीगल डॉक्युमेंटवरती सह्या कर, नाहीतर मी आदित्यला सांगेन की तुझा बाबा तुझं काही ऐकतच नाही आहे. मग रागारागामध्ये आता मात्र सागर त्याच्यावरती सह्या करतो. मग सावनी सांगते, बरोबर आहे, एक एक करत तुझी माणसं सगळी तुला सोडून जाणार. तू एक लग्न कर, दोन लग्न कर, तुला एक मुलं असू दे, दोन मुलं असू दे, पहिली बायको सोडून गेली, आता दुसरी बायको पण सोडून जाईल. यावरती आता मात्र इकडे सागर चिडतो आणि तुझं काम झालंय ना, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. त्यावरती आता मात्र हुकमी एक्का टाकत सावनी सांगते, बरोबर आहे, म्हणजे कसं आहे ना, मुक्ताला पार्टी बिर्टीची सवय असेलच की. यावरती सागर म्हणतो, हे बघ ती तुझ्यासारखी नाही आहे, तिला पार्टी क्लबिंग हे काहीही आवडत नाही. यावरती सावनी म्हणते, अच्छा मग लेट नाईट काय करत असते ती, कुठे जात असते लेट नाईट, क्लिनिक तर तिचं बंद होतं असं म्हणत बरोबर वर्मावरती बोट ठेवत आता मात्र इकडे सावनीने सागरला हर्ट केलेलं असतं. सागर म्हणतो, तुला कसं हे सगळं माहिती? यावरती सावनी सांगते, ते महत्त्वाचं नाही आहे, पण मी तुला म्हटलं ना, एक बायको सोडून गेली, दुसरी बायको पण सोडून जाईल, काय माहिती ती तुला फसवत पण असेल, तुला सांगत पण नाही आहे कुठे जाते. कारण सांगू का, तुझ्यासारख्या माणसासोबत कोणाचीही राहायची इच्छा नसणार आहे. तू असा माणूस आहेस ना की तुला कोणीही आपलंसं म्हणणार नाही. बघ, एक माझा विश्वास ठेव आणि एक्सेप्टन्स महत्त्वाचा आहे. हे एक्सेप्ट कर की तुझ्यासोबत कोणीही तुझी कंपनी एन्जॉय करू शकत नाही. हां, आता तू एकटा तुझी कंपनी एन्जॉय करू शकलास ना तर ठीक आहे बाबा, असं म्हणत ती मुद्दाम आता सागरला छेडत असते. आणि त्यानंतर निघता निघता ती अजून एक सांगते, ती सांगते, तुला माहिती आहे का, आपली एक कॉमन फ्रेंड होती ती, आपली एक कॉमन फ्रेंड होती, एक वेणी घालायची, चपचपून तेल लावायची, पुढे मागे काहीही न बघता अगदी नाकासमोर चालायची. अरे तिच्या बाबतीत काय घडलं तुला माहिती आहे का? म्हणजे तिने लग्न केलं पण त्यानंतर ती ऑफिसमधून रोज लेट घरी यायला लागली. नवऱ्याला तिच्यावरती संशय आला, का ही असं वागते, आणि खरं तर ती दिसायला इतकी साधी भोळी आणि तिच्यावरती कोणी संशय घेईल असं वाटलं पण नव्हतं, पण अरे तिचं कोणासोबत तरी अफेअर होतं, ऑफिसच्या नावाने त्याला भेटायला जायची, नवऱ्याला फसवायची. तुला माहिती आहे का? हां, म्हणजे मी तुला कॉमन फ्रेंड आहे ना आपली, म्हणून फक्त सांगते, बाकी काही नाही आहे. हां हो, पण तू या गोष्टीचा विचार कर बरं, कारण मी तुला सोडून गेले, आदित्यने बापाचं नाव म्हणून तुला लावायला नकार दिलेला आहे. काय माहिती दुसरी बायको तुझी आता इकडे मुक्ता ही पण तुला सोडून जाऊ शकते आणि काही दिवसांनी मुक्ता तुझ्याकडे येईल की सई सागर कोळी हे नाव मला लावायचंच नाही आहे, तिसरंच कोणाचं तरी नाव लावायचं आहे. म्हणजे ती आई होऊ शकत नव्हती, आई होण्याची हौस तिने भागवलेली आहे, तुला वापर केलेला आहे, मग तुला ती सोडून पण देईल. कळतंय का तुला मी काय बोलते ते? असं म्हणत आणि तू एकटाच राहशील, तुला समजतंय का? तुझ्यासोबत कोणीही राहणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे ना तुला एकटं राहण्याची सवय करून घे. असं म्हणत आता इकडे सावनी त्याला खूप बोलत असते. त्यावर ते सागर म्हणतो गेस्ट लॉस्ट, निघायचं इथून. त्यावरती आता सावनी म्हणते हो मी तर निघणारच आहे, एक एक करून तुझ्या आयुष्यातून सगळीच माणसं निघून जातील. असं आता विष पेरत तिकडून सावनी निघून जाते. इकडे सागरला खूप वाईट वाटतं. या सगळ्यामध्ये आता मात्र सागर खूप विचार करत बसतो. त्या दिवशी मुक्ता खरंच लेट आली होती, कसं काय लेट आली होती असा विचार. त्याच विचारात तो घरी येतो. घरी आल्यावरती इकडे आता तो अस्वस्थ असतो. मग इंद्रा म्हणते काय रे काय झालं, तू इतका अस्वस्थ का आहेस? यावरती सागर म्हणतो काही नाही. इंद्रा सांगते मी तुला छानपैकी जेवण वाटते, मी न बांगड्याचं कालवण केलं आहे आणि छानपैकी रस्सा पण केला आहे. आणि मग ती जेवण वाढण्यासाठी किचनमध्ये येते. किचनमध्ये जेवण वाढण्यासाठी आल्यावरती ती आता पाहते तर जेवण थोडं कमी दिसतं. ती लकीला म्हणते काय रे लकी, तू जेवलास काय? लकी म्हणतो नाही, मी कशाला जेवीन. यावरती इंद्रा म्हणते मी तर भरपूर बांगडे केले होते, रस्सा पण खूप सारा केला होता, मग हे सगळं काय घडलं, मग जेवलं कोण? यावरती लकी सांगतो अगं मुक्ता वहिनी डबा घेऊन गेली. इंद्रा म्हणते काय, मुक्ता वहिनी डबा घेऊन गेली? अरे मुक्ता हात पण नाही लावत नॉनव्हेजला. यावरती सागर म्हणतो लकी वेड लागले का तुला, काहीही बडबडत असतोस ते. अरे ती साधा हात नाही लावत, ती कशाला डबा घेऊन जाईल? यावरती लकी म्हणतो मी जे बघितलं ना ते मी सांगतोय. मी बघितलं मुक्ता वहिनींनी 3 डबे भरले आणि त्याच्यामध्ये नॉनव्हेज घेऊन गेली, भाकरी, बांगडा फ्राय. इंद्रा म्हणते हे कसं शक्य आहे? यावरती सागर आता मागचं सगळं आठवतो, म्हणजे त्याला जे सावनीने विष पेरलेलं असतं ते त्याला आठवतं आणि ही कुणासाठी डबा घेऊन गेली असेल हा विचार त्याच्या मनात येतो. पण इंद्रा आणि लकीसमोर काहीही न बोलता सागर सांगतो अगं स्टाफसाठी घेऊन गेली असेल, स्टाफमध्ये कोणीतरी नॉनव्हेज खाणारं असेल. असं म्हणत आता सागर विषय वाढवत नाही, पण त्याच्या डोक्यामधून सावनीचा विषय जात नसतो. सावनीने डोक्यामध्ये भरलेलं विष पेरलेलं त्याला आठवत असतं आणि तो विचार करतो कुणासाठी डबा घेऊन गेली असेल. आणि आत्तासुद्धा डबा घेऊन ती स्वातीसाठी गेलेली असते.
तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते हर्षला, तुला माहिती आहे का, सागरच्या डोक्यामध्ये असं विष पेरलंय ना मी तुला काय सांगू. आता सागर आणि मुक्ता यांच्यामध्ये कडाक्याची भांडणं होणार आणि तो मुक्तावरती पण संशय घेणार आणि मुक्ता त्याला सोडूनच जाणार असं म्हणत सावनीला वाटत असतं आपण केलेला प्लॅन यशस्वी होईल. पण सावनीला हे माहीत नसतं की तिचा प्लॅन यशस्वी होणार नसतो. इकडे आता मुक्ता घरी येते. मुक्ता घरी आल्यावरती सई म्हणते, मुक्ताई अगं तुला का गं इतका उशीर झाला? यावरती मुक्ता म्हणते, बाळा थोडं क्लिनिकमध्ये काम होतं. त्यावरती सई सांगते, अगं मुक्ताई मी आणि पप्पा तुझ्या क्लिनिकमध्ये गेलो होतो, पण तू तर क्लिनिकमध्ये नव्हतीस. आता मात्र सागरकडे मुक्ता पाहते. तिला खूप अपराधी वाटतं. तिने कोणतीही चूक केली नसली तरी खोटं बोलण्याची चूक केलेली असते. सागर म्हणतो, आम्ही क्लिनिकमध्ये गेलो होतो, तुम्ही क्लिनिकमध्ये नव्हतात, म्हणजे तुमच्या मनात तसं काही वेगळं असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. असं म्हणत सागर आता मुक्ताला जाब विचारत असतो. मुक्ता सागरकडे पाहते आणि आता थोडंसं ती घाबरते. मुक्ता स्वातीबद्दल सत्य सागरला सांगणार का आणि सागरचा गैरसमज दूर करणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे.